श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. स्वामी माऊलींची कृपा तुमच्या सर्वांवर राहो, तुमच्या सर्वांचं स्वामी कल्याण करो. आजचा व्हिडिओ असा, जेव्हा जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा तेव्हा हे संकेत सकाळी सकाळी मिळतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जा की तुमच्या घरात देवाचा वास आहे. हे चिन्ह काय आहेत त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारचे दुःख येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देतो. आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेऊया जे तुम्हाला सांगतात की देवाचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मामुळे तो परत येतो. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत की ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःला याची जाणीव नसते आणि ते स्वतः त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणे मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतींमुळे तुमचा देव क्रोधित होतो. म्हणून आज आम्ही या तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहेत, ज्याद्वारे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोजचा वेळ उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावर असे स्वप्न दिसले की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी असे स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करत असते. दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस शंख मंत्राचा आवाज, घंटांचा आवाज किंवा राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे. तीन, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हाला तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर मित्रांनो, हा वास देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ज्याच्या उलट जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर घरातून दुर्गंधी येऊ लागते. चार, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणीही असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि असं आठवड्या आठवड्यातून वारंवार घडत असेल तर ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दारात ठोठावत असतो, तो येत आहे. कारण गायसुद्धा आईचेच रूप आहे. कुत्रा हे भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतो. त्यामुळे अशा वेळी आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजेत आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसा दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. पाच, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसले असतील तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वच आदर मिळतो. जर कोणी कमीत कमी करूनही यश मिळवते, हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटापासून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. तो प्रत्येक अडचणीवर सहज मात करतो. सहा, घुबड पाहणे शुभ शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे जर कुठे घुबड दिसले तर ते शुभ लक्षण मानले जाते. जर अचानक कुठेतरी तुम्हाला घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. सात, खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासूनही दूर राहू लागतात. आठ. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तेथे माता लक्ष्मीचा वास असतो. तसेच स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारी झाडूही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात, घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. नऊ. शंखाचा आवाज शुभचिन्ह. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. कोणत्याही शुभप्रसंगी पूजा करताना शंखनाद केला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण मानले जाते. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. दहा. सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवा महादेवाच्या आशीर्वादाचेच लक्षण आहे. अकरा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झाला की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. बारा. पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देव हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर ते हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुझी इच्छा पूर्ण स्वीकारली आहे. तुझ्या इच्छा देवा देव पूर्ण करणार आहे. तुझी पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लप लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली की समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवकृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकर निघून जातील. तर अशा प्रकारे असे काही ठराविक गोष्टी आहेत की ज्याचे लक्षणे असे सांगून जातं की देवाचा आपल्या घरामध्ये वास आहे. अशा गोष्टी तुमच्या निदर्शनात आल्या की तुम्हीही समजून जा की देवाचा वास तुमच्या घरामध्ये आहे. निगेटिव्हिटी घरात निर्माण होईल असं काहीही करू नये. त्यामुळं हा वास सदैव आपल्यासोबत राहील. देवाचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांनाही माहिती कळू द्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट विषय श्री स्वामी समर्थ.